अस्सलाम वालेकुम, नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र. मी सोलापूरच्या तमाम नागरिकांना आवाहन करतो, दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस एप्रिल माननीय आमदार प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांचा नॉमिनेशन अर्ज भरण्याकरिता माझे मित्र शाहरुख खान हे मौलाली चौकात सकाळी नऊ वाजता पदयात्रा काढून मुख्य स- पदयात्रा सामील होण्याकरिता मौलाली चौकात मिरवणूक काढणार आहे. ही पदयात्रा काँग्रेस भवन येथे जाणार आहे. प्रणितीताईची मुख्य पदयात्रेत आम्ही सामील होणार आहे. याकरिता माझे मित्र शाहरुख खान हे दिनांक अठरा रोजी सकाळी नऊ वाजता मौलाली चौकात येणार आहे. मी सोलापूर जनतेला आवाहन करतो, आपण सर्व नागरिक उपस्थित राहावे विनंती आहे.